नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते आहे. संपूर्ण कर्जमुक्ती जागृती अभियान व एक दिवसीय धरणे आंदोलनासाठी आमंत्रित करण्यासाठी रघुनाथदादा पाटील यांनी घेतली आहे पत्रकार परिषद. याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेत आमचे प्रतिनिधी अण्णासाहेब खरात. या अभियानासंदर्भात काय म्हणाले रघुनाथदादा पाटील, पाहूयात.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणीस फेब्रुवारीला झाली आणि ही जयंती साजरी करण्यामध्ये आम्ही शेतकरी संघटनेने एक भूमिका घेतली की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही धक्का लावू नका असं सांगितलं आणि बसता उठता छत्रपतींचं नाव घेऊन राज्य करणारे राज्यकर्ते मात्र आज भाजीचं देठ सोडा पण शेतकऱ्यांच्या सातबारा आणि शेतकऱ्यांच्या जमिनीचे जाहीर लिलाव करायला लाजत नाही आहेत आणि इतके निर्दयी राज्यकर्ते आज आलेले आहेत की शेकडोने नाही तर हजारोने नाही तर लाखाच्या घरामध्ये शेतकरी आत्महत्या होत आहेत, त्याच्याबद्दल त्यांना लाज वाटत नाही आहे. कोणत्याही रोगाने कोणत्याही युद्धात एवढे शेतकरी आणि एवढे लोक मेले नाही, एवढे लोक या कर्जाच्या विळख्यामध्ये आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवत आहेत. तेव्हा छत्रपतींची जयंती जर का साजरी करायची असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेला हा जो छत्रपतींच्या महाराष्ट्राला शेतकरी आत्महत्येचा कलंक लागलेला आहे, हा कलंक पुसण्यासाठी आपण एकोणीस फेब्रुवारीला सुरुवात करायची आणि एकोणीस मार्च ही तारीख साहेबराव करपे, त्यांची पत्नी मालती करपे, त्यांची दोन मुलं दोन मुली अशा सहा जणांनी ज्या दिवशी ज्या दिवशी आत्महत्या केली तो एकोणीस मार्च हा शेवटचा दिवस. एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती ते एकोणीस मार्च साहेबराव करपेंचा स्मृती दिवस, असा हा संपूर्ण महिना आम्ही कर्जमुक्ती अभियान चालवण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीने आम्ही ह्या योजना आखलेली आहे. आज तुमच्या सोलापूर जिल्ह्याची ही बैठक होते आहे. मागण्या प्रमुख आमच्या काही नाही आहेत. जे काही सातबारावर कर्ज आहे, मग पतसंस्थेचा असो, मायक्रो फायनान्स असो, कोणाचंही असो, जे काही कर्जाचे फास आमच्या गळ्याला लागलेले आहेत, हे कर्जाचे फास केवळ सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं स्वातंत्र्य मिळाल्यापासून शेतीमालाला रास्त भाव दिला गेला नाही आणि त्याच्यामुळं आज आम्ही कर्जाच्या विळख्यात अडकलेलो आहोत आणि आत्महत्या होत आहेत. तर या थांबण्यासाठी संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे. पुन्हा कर्ज होऊ नये म्हणून सर्व शेतीमालावरील निर्यात बंदी उठली पाहिजे.
त्याच्याशिवाय आम्हाला दरवर्षी ही कर्जमाफी मागत बसायची नाही आहे. कायमस्वरूपी जर का आम्हाला याच्यातनं मुक्त व्हायचं असेल आणि शेतकरी जर स्वतःच्या पायावर उभा राहायचा असेल तर दरवर्षी आणि दर पिकाला मनात येईल त्या पिकाला तुम्ही निर्यात बंदी लावता आणि भाव पाडता, आयाती करता, भाव पाडता. हे सगळं चाललेलं नाटक बंद झालं पाहिजे. आज तुमच्या जिल्ह्यामध्ये ऊसाचा प्रश्न गंभीर झाला. सर्वात जास्त ऊस क्षेत्र तुमच्या सोलापूर जिल्ह्यात आहे. आमच्या कोल्हापूर सांगलीपेक्षा आता तुम्ही जास्त आहात, कारखानेही जास्त आहेत, परंतु या संबंध कारखानदार आणि आमच्या काही शेतकरी संघटना स्वाभिमानीसारखी हाताशी धरून या लोकांनी जो शेतकऱ्याच्या फायद्याचा एस एम पी कायदा होता, स्टॅट्युटरी मिनिमम प्राईज होती, वैधानिक किमान भाव की जो दिला नाही तर या कारखानदारांना बेड्या बसत होत्या, तर तो कायदा बदलून एफ आर पीचा कायदा आणला. या एफ आर पीच्या कायद्यासाठी अनेक संघटना की ज्या कारखानदारांनी आणि राजकीय पुढाऱ्यांनी चालवलेल्या आहेत त्या सगळ्या एफ आर पी मिळाला पाहिजे म्हणतायत, परंतु एफ आर पी देण्यासाठी कायदेशीर तरतूद आता कसलीही राहिलेली नाही. मागच्या लोकसभेमध्ये हजारो लाखो कोटी रुपये एका एका कारखान्याला दिले त्यांनी आणि एन सी डी सीचं कर्ज दिलं, पैसे आले कारखान्याकडं, परंतु कारखान्याने शेतकऱ्यांची बिलं दिली नाहीत, कामगारांची बिलं दिली नाहीत आणि ही दिली नाहीत म्हणून सरकार त्यांच्यावर कारवाई करत नाही. कारण हे सगळे पैसे कारखानदारांनी आणि राज्यकर्त्या पक्षांनी, विरोधी पक्षाच्या आमदार खासदारांनी हे सगळे वाटून खाल्लेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्याला पैसे दिले जात नाही आहेत, हे माझा स्पष्ट आरोप आहे. तेव्हा आज जर का ऊसाचे पैसे मिळायचे असतील तर इथं दोन कारखान्यामधील अंतराची अट ही रद्द झाली पाहिजे. या ठिकाणी आणखीन कारखाने, खाजगी कारखाने आले पाहिजे. आज अंतराच्या अटीचा कायदा याने मुडीत काढलेला आहे. त्यांना पाहिजे असेल त्या ठिकाणी हे दहा किलोमीटरवर पण आता कारखाने द्यायला लागलेले आहेत, परंतु उद्योगपतींना किंवा ज्याला खरंच त्या कारखान्यातलं काही कळतं समजतं अशा रिलायन्ससारख्या किंवा दालमियासारख्या किंवा बजाजसारख्या या लोकांना इथं येऊ दिलं जात नाही. सबंध देशभर त्यांचे कारखाने चांगले चाललेत. उत्तर प्रदेशमध्ये, गुजरातमध्ये चार हजारच्या वर दिले दर दिले जात आहेत आणि इथं का दिले जात नाहीत तर इथं केवळ या कारखानदारांनी आणि राज्यकर्त्या पक्षाच्या आणि विरोधी पक्षाच्या सगळ्या आमदार सामील आहेत. आता कोण विरोधी आहे आणि कोण सत्ताधारी आहे असं काही.